मम्मी, तू कितवी शिकली असंच विचारलं.
अरे पिल्या, मी पहिली ते दुसरी एका शाळेत शिकली, चौथी ते पाचवी ते एका शाळेत शिकली, परत तुला सांगते पाचवी ते सातवी ते एका शाळेत शिकली, परत नववी दहावी एका शाळेत झाली, परत तुला सांगते बारावी दहावी अकरावी बारावी एकीकडे झाली. तुला काय सांगू?
मम्मी, तुला मी नुसतं सांगितलंय कितवी शिकले.
काय नाही, चार दिवसाची जिंदगी आहे माणसाची.
मग मी तर सहा महिन्याचा रिचार्ज मारले की.
जावई, तुम्हाला चपात्या किती करू?
अं, भाजी कोण करणार आहे?
मीच करणार आहे.
मला भूकच नाही.
नवऱ्यासोबत प्रेमाने बोललं तरी भांडणं होतात, साधं बोललं तरीही भांडणं होतात, काहीच नाही बोललं तरीही भांडणं होतात. भांडणं ही होतच राहतात बाबा.
सुनी, मला आत्ताच्या आत्ता सोड चिठ्ठी पाहिजे.
काय रे देवा, ह्या माणसाला एक सुद्धा वस्तू सापडत नाही. थांबा, हुडकून आणून देते. एक सुद्धा कामाचा नाही, काय सुद्धा सापडत नाही. सगळं मीच द्यावं हुडकून.
तुम्ही माझी शपथ घ्या की माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरी कुणीच नाही म्हणून.
तूच आहेस दुसरी.
जेव्हा मी पॉइंट टू पॉइंट बोलते ना, तेव्हा लोकांच्या जॉईंट टू जॉईंट मध्ये दुखायला लागतं.
आज लय वारं सुटले, बहुतेक वादळ येणार आहे वाटतं.
वहिनी, मी आले.
या नंदबाई, या या.
अहो, माझ्यासाठी एखादा उखाणा बोला की.
उकाना बोलू का? बरं ऐक. काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या जिंदगीचा झालाय कुटाणा, आणि वरून मला सारखंच म्हणती, अहो माझ्यावर पैसे लुटाना. ओ जाने मन, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. तू जर हो म्हणलीस तर मी तुझ्यासाठी जीव पण देऊ शकतो, आणि जर नाही म्हणलीस तर हेच फॉर्म्युला मी दुसरीकडे यूज करतो. अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली.
ए चावला मला काय माहित चावते का
कुडून लावलं खरंच त्याला नको, शांत
शांत बसले ते.
मम्मी, मला त्या गोल.